सांगलीतून मुख्यमंत्र्यांनी फुंकले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुका होण्याचं केलं स्पष्ट. सांगलीतून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचं रणशिंग फुंकलं आहे. येत्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात राज्यात जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुका लागतील. दीड महिन्यात या सगळ्याच निवडणुका उरकल्या जातील आणि जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणूक एकत्र होतील. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीने ताकदीने काम करा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी भाजपा कार्यकर्त्यांना केलंय. सांगलीमध्ये आयोजित भाजपा कार्यकर्ता मेळावा प्रसंगी ते बोलत होते.
आहे की SANGLI जिल्ह्याने यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की प्रचंड अशा प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे. आता आपली दुसरी परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणार आहे, ज्यावेळी जिल्हा परिषदही होईल, महानगरपालिकाही होईल, नगरपालिकाही होतील. सगळ्या निवडणुका साधारणपणे एक दीड महिन्यात सगळ्या निवडणुका त्या काळामध्ये आटोपतील. कदाचित जिल्हा परिषद आणि नगरपालिका एकत्रित होतील किंवा एक पाच सात दिवसाचा त्यांच्यात अंतर असेल आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी महानगरपालिका होतील. साधारणपणे जे काही जुना अंदाज आहे त्याच्या आधारावर हीच कार्यपद्धती आपलं जे इलेक्शन कमिशन आहे ते नेहमी अंगीकारतं. त्यामुळे आपल्याला ही तयारी केली पाहिजे. मागच्या काळामध्ये SANGLI जिल्ह्याने महानगरपालिकाही जिंकली, जिल्हा परिषदही जिंकली, अनेक नगरपालिका आपण जिंकलो. त्यामुळे तुम्हाला पैकी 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 मार्क मिळवण्याचा एक सराव यापूर्वी देखील झालेला आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुकाच न झाल्यामुळे काही अडचणी आपल्या झाल्या. ही गोष्ट खरी आहे की लोकसभेमध्ये आपल्याला पाहिजे ते यश मिळू शकलं नाही, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याची कारणं देखील आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ती कारणं जाणून घेऊनच आपण विधानसभेची तयारी केली आणि तयारी केल्यावर आपण काय करू शकतो हे आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळालेलं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आता महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुकीची तयारी जोरात करायची आहे. पूर्ण ताकदीनं आपल्याला लढायचं आहे. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला निवडून आणायच्या आहेत, कारण सरकार तेव्हाच काम करू शकतं जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था ही त्याच्याशी अलाईन असते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.